आता मुंबईमध्ये काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक होतीये. दरम्यान मुंबई महानगरपालिका निवडणुका या काँग्रेस स्वबळावरती लढवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. मनसे आणि शिवसेना उबाठासोबत तडजोड न करण्याचा सूर काँग्रेस नेते आळवतायत. सूत्रांनी news18 लोकमतला या संदर्भातली माहिती दिली आहे. दरम्यान शहरातील प्रत्येक मतदारापर्यंत पक्षाचं चिन्ह पोहोचवण्यासाठी कामाला लागा अशा सूचना देण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे.
तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न इथं आमचा प्रश्न आहे की आम्ही अनुकूल आहोत की नाही या संदर्भामध्ये चर्चा केली आहे, ती चर्चा चालू आहे. जी भूमिका आहे बहुतांश लोकांचं, सगळ्या आमच्या जे काही नेते मंडळींचं या संदर्भामध्ये जवळपास एकमत आहे. परंतु आता मला असं वाटतं की त्याला मूर्त स्वरूप राष्ट्रीय स्तरावरती नेत्यांशी, आमच्या अध्यक्ष असतील, राहुल गांधीजींची असतील, खरगे साहेबांशी, यांच्याशी चर्चा करून चेन्नीतलाजी आणि प्रदेशाध्यक्ष दोन्ही मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मिळून निर्णय घेतील, तो आपल्याला लगभग कळेल आहे.
दरम्यान आम्ही काँग्रेसला कुठलाही प्रस्ताव पाठवलेला नाही अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली.
मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये, त्यामुळे हे बोलण्याला काही अर्थ नाही ना. आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी, असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये.
मुंबई महापालिका सोबत असण्यासाठी तुम्ही अनुकूल आहात का? तुमची भूमिका नक्की काय असेल? काँग्रेस सोबत असली पाहिजे का महाविकास आघाडीमध्ये?
मुळात मी तुम्हाला सांगितलं, या संदर्भातली जी भूमिका असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील.
आता एक महत्त्वाची बातमी बघूया. ठाण्यामध्ये आज ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडनं संयुक्त असा मोर्चा काढला जाणार आहे. ठाणे शहरातील पाणी समस्या, वाहतूक कोंडी समस्या आणि रस्त्यातल्या खड्ड्यांच्या प्रश्नांना अनुसरून हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेच्या कारभाराबाबत जाब विचारला जाणार आहे. हा मोर्चा गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आला आहे आणि या मोर्चासाठी दोन्ही पक्षांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे.
भ्रष्टाचाराची राजधानी महाराष्ट्राची म्हणून ठाण्याकडे पाहिलं जातं आणि हे आमच्या सगळ्यांसाठी, ठाण्यात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी हे अपमानास्पद आहे. सो तो विषय आहे, ठाण्यातला पाण्याचा प्रश्न आहे, ठाण्यातला ट्रॅफिकचा प्रश्न तर एवढा भयानक झालेला आहे. माजी मुख्यमंत्री ज्या शहरात राहतात तिथे 5-5 तास ट्रॅफिकला लागतात 3-4 किलोमीटरचं अंतर कट करायला. सो एवढं दुर्भाग्यपूर्ण ठाण्याची ट्रॅफिक झालेली आहे. ठाण्यातला टँकर माफियांचा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, खड्ड्यांचा प्रश्न वाढलेला आहे आणि दहशत हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे जो शिंदे गटाकडनं या ठाण्यात केली जाते.
ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात ते ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत त्या महानगरपालिका हद्दीत जी गुंडगिरी, जी दरोडेखोरी, जो भ्रष्टाचार, जी लाचलुचपत सुरू आहे त्याविरुद्ध हा मोर्चा आहे. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी दत्तक घेतलेल्या नाशिकमध्ये जी गुंडगिरी विरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता, कोण कोणत्या पक्षाचा आहे याची फिकीर न करता त्यांनी पोलीस आयुक्तांना जे आदेश दिलेले आहेत की गुंडगिरी मोडून काढा, अशा प्रकारचे आदेश त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या गुंडगिरी विरुद्ध देणं गरजेचं आहे. गणेश नाईक जे एक ज्येष्ठ नेते आणि मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा या रावण राज विरुद्ध आवाज उठवलेला आहे आणि मी त्यांचे अभिनंदन करीन की त्यांनी ही सर्व हरामखोरी मोडून ठाण्यामध्ये जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी जनता दरबार सुरू केले आणि आज आम्ही या अन्यायाविरुद्ध, या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना आणि मनसे एकत्र येऊन मोर्चा काढत आहोत.